मला आई व्हायचंय. मित्रांनो, समाजात आपल्या स्त्रियांची अनेक रूपे बघायला मिळतात. कधी मुलगी, कधी आई, कधी बहीण, तर कधी बायको, तर कधी आजी. वेगवेगळ्या रूपात अनेक भूमिकेत आपण पाहत असतो. सहनशीलता, त्याग, समर्पण आणि प्रेम ही कृती मुळातच स्त्रियांमध्ये बघायला मिळते. आज आपण अशीच एक स्त्रीची कहाणी बघणार आहोत. अशी एक स्त्री जिने आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपले अनेक संकटावर मात करून ते सत्यात उतरवले. ते स्वप्न होते आई होण्याचे. ही कथा ऐकून तुम्हाला सुद्धा अश्रू अनावर होतील. एका शहरात एक दाम्पत्य राहत होते. अनेक वर्षे लग्नाला होतात, पण त्यांना मूल होत नाही. त्यांना आई बाबा व्हायचे होते. अनेक वेगवेगळे उपाय करतात, डॉक्टर सल्ले घेतात, औषधे उपचार करतात, पण त्यांचे काहीच उपयोग होत नाही. तरीसुद्धा हे दोघे हार मानत नाहीत, आपले प्रयत्न सोडत नाहीत आणि एक दिवस त्यांच्या प्रयत्नांना यश मिळते. ते दोघे आई-बाबा होणार आहेत हे त्यांना समजते. त्या दोघांचा आनंद गगनात मावत नाही. परंतु त्या होणाऱ्या आईच्या अंडाशयावर एक मोठा ट्यूमर असतो. तो गर्भधारणेनंतर हळूहळू वितरण लागला आणि सर्व काही व्यवस्थित होते. बाळाची वाढसुद्धा चांगली होती असल्याचे डॉक्टर रिपोर्ट बघून सांगतात. बघता बघता 9 महिने संपत आणि प्रसूतीची वेळ होते. तिला प्रसूती करण्यासाठी रुग्णालयात घेऊन जातात. तिचा नवराही तिच्यासोबत असतो. डॉक्टरांना सिझेरियन करण्याचा निर्णय घेतला. प्रसूत होते आणि बाळ जन्माला येते. डॉक्टर त्या बाळाचे तिच्या जवळ नेतात, तिला दाखवतात. बाळाला तिने डोळे भरून बघते, परंतु तिची अचानक तब्येत बिघडते. तिला काय होते हे तिला समजत नाही. ती बाळाला डोळे भरून बघते आणि आपले प्राण सोडले. हे दृश्य पाहून आपले असे वाटले की हा दिवस कसा साजरा करण्याचा, कारण इतके नाजूक जीवाला जन्म देऊन ती आई जगाचा कायम निरोप घेऊन गेली होती. हे सर्व काही पाहून त्या रुग्णालयातील डॉक्टर देखील रडू आवरत नाहीत, कारण ते डॉक्टर रोज प्रसूत करते त्यावेळी देवाकडे साकडं घालत की बाळ आणि बाळाची आई या दोघांनाही सुखरूप या जगात जन्म देऊ दे. मात्र आज काही भलतेच घडले होते. हे पाहून त्या डॉक्टरांना अश्रू अनावर झाले होते आणि त्या बाळाच्या आईला हातावर ठेवतात. हे दृश्य खूप रडणारे होते. मित्रांनो, असे दुःख कोणाच्या वाट्याला येऊ नये अशी ईश्वरचरणी प्रार्थना आहे.